नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजल्यात सकाळच्या 8 आणि पोरं गेली सगळं शाळेत, नेनी अन्य गेली शाळेत. आईच्या चाललं ते इकडे भाकरी. काय केली भाजी?
भाजी किती मटकीची.
मटकीची केली वय. बर, मटकी. ज्ञानेश्वर आलाय, ते काल तुम्हाला झालंय माहिती कालच्या व्हिडिओ मध्ये. त्याला बी घालवाय जायचंय, ते जाणार आहे आता बारामतीला जायचंय. रेशमाचं चाललंय धुणं धुवायचं.
धुणं धुवायचं मग काय, धुणं धुवायचंय, काम उरकाय पाहिजे तर काय करता.
बापूंनी आणलंय ओझ. काय गोळी आणली. वर वर नाही पडत. संध्याचं आणि बाकीचं काय चाललंय बघू. बंडू आलाय आपला दोस्त. काय चिव आहे? काय ग चिव, काय ग चिव? हं? शाळेत का नाही गेली? का नाही गेली? बसली मोबाईल बघत कामाची. कसा झालाय कलर?
पीओपी करायची इथं माझी.
Good morning. काय म्हणतो बंडू? लय दिवसात ना बंडू बाबा.
काय नाही, आलो बघायला.
त्याच्या घराचं काम
ते शिडी नेली ती.
असे तुझ्या घराचं झालं का पीओपी?
थोडं राहिले.
पीओपी केली का?
कशी दिसत, कसा दिसतो मला ह्याच्यासारखा दिसत असेल.
लय जोरात.
तू ह्याची खोली बघितली का?
बघायला आलतो म्हणून तर नागावलो.
काय म्हणतो, काय विशेष मग?
विशेष काय, तुझ्याकडेच निवांत.
बर, एक बांधतंय घरकुल आलंय ना, गरीबाला घरकुल आलंय.
तुला आलंय का?
मग काय, मी तर लय गरीब आहे.
तुला घरकुल आहे का?
मग काय आता, मग ते घरकुल बांधायचं नाही म्हणून आश्रम बांधतोय मी त्याचं.
होय.
चाललोय बंडूच्या घरी. बंडूने पीव्हीपी केली आहे, ते बघून आलो. होय.
काय चुकलं असतो तर सांग.
हा.
दुटी
काय कुठे करायची काय आज? बर, कुठे करायला मशीन आली. पडेल ना घालता का इथनच?
कशी तीच की.
गणेश मेत्रे बघा, झाकायचं चाललंय काय बाबा? झाकतंय, डाळिंबच झाकतंय. बरं, झाकल्यावर तुम्हाला लावतो परत. चला मग दाजी, चाललंय यांचं कुठे करायचं, मकवान फोडायचं. इथं ही काही एक वस्ती आहे, इथं जवळच आहे काही दत्ताचं मंदिर. तात्याचं घर. मोटरीन पेटरीन फेटरीन इकडं ना बंडूचं इथं आहे घर.
<laughs> हायला शिडी कशाला लागते रे एवढी मोठी?
लाईटीला MSCB.
असे काय चाललंय म्हातारीचं? निवांत हा. असं असं. पोरांचं काय चाललंय? निवांत हा. आलोय म्हणलं कशी PVP केली बघा हो. ला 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 ला. आईला लय मोठं येईल का ही हॉल? हॉल काय बारीक नाही हो हा.
हा, 26 असा.
मस्त झाले की चांगली काढली की डिझाईन चांगली.
डिझाईन ती म्हणलं साध्या पद्धतीवरच काढू, लय बी नको किचकट करायला.
नाही नाही, हीच योग्य. फॅन का हलतोय काय जण? शो फिट आहे, शो हलतोय फक्त. आता लाइटिंग फिटिंग माळा ते आणल्यात, थोडं राहिलंय अजून तिथलं, ते होतंय काम. मस्त झालंय, नाही काय अडचण. निघालोय आता, बराच वेळ बसलो, चहा पाणी झालं.
त्याला बोळच पडलं ती घासून घासून लागण्याला थांबावंच वाटतं ना.
कसली लागण?
अहो ही पोगच जळते ते वायशेवाडीत बघितलं मी.
ऊन लई ऊन.
काय तुटाळी पडते राव, म्हणलं तर आपण तर दमूनच जाईल ती.
जेवण बिवण झाले. आईने काय केलं? हरभरा केले तिथे फुटानं बनवते. ज्ञानेश्वर जेव पोटभर, तुला काय लागतंय ती अजून? आओ मी आलो बारामतीहून, ती गाडी घेऊन आलो. काय झालंय, मी चाललोय संध्याकाळी बारामतीला. काल मॅटर असा झाला, माझी टू व्हीलर राहिली बारामतीतच. काल तिथनं अचानक आम्ही गेलो मोरगावला काल दाजींबरं. मग काय झालं, मोरगावला गेल्यामुळं त्यांच्या गाडीत गेलो ना मोठ्या, आणि मग उशीर झाल्यामुळे येताना मग कसं झालं, मोठ्याच गाडीत आलो आणि माझी गाडी तिथं लावली होती एका ठिकाणी, तिथंच राहिली. आता जाऊन घेऊन येतो, संध्याभर चाललोय. काय म्हणते रेश्मा?
काय म्हणू?
अगे थांब की 2 मिनिटं, एवढी काय आकारते?
मोरगावला कशाला गेलता का? होय.
कोण म्हणत?
तुम्हीच म्हणत होता का रात्री?
आणि मग बघ की हिडिओ.
काय बघू?
हिडिओ मध्ये बघ की कशाला गेलता, त्याच्यात दावलंय सगळं.
हो ना.
ते कालचा हिडिओ आज आलाय.
बरं बघते की. ती केर चालला माझा वारीनी.
अगं बोल की 2 मिनिटं काहीतरी.
एक तर आधीच राडा झालाय सगळ्या दारात, ती पाला सगळी कोण गोळा गोळा येतोय.
बरं झाड ही बायकोची लई नाटकं झाली ती आता. की काय झालं, इथं थोडं राहिलाय नाही पाया खांदायचा मित्रांनो, त्याच्यामुळे हे चाललंय. अच्छा झालं तुमच्या. काय म्हणता आबा?
हे काय आता ह्या पद्धतीने असं परत हे असं एवढं घेतो.
जमतंय. इथं एक असं आंघोळीचं बाथरूम करायचं. संध्याला म्हणलं बारामतीत सोड. आता बारामतीत पोचलो या. माझी गाडी इथंच लावली, रात्री पंपावर लावली ती. दाजीन मी गेलतो ह्याला मोरगावला आणि मग रात्री यायला उशीर झाला. परत दाजी म्हणलं राहून द्या, गाडी चार्जिंग नव्हती, महत्वाचा मुद्दा, म्हणूनच इथं ठेवून गेलो. आता कुठंतरी चार्जिंग करून जावं लागेल. संध्याला म्हणलं हे तुम्हाला सोड. संध्या चाललाय, कुठं चाललाय काय जण सांगा नाही बी.
कामावर चाललोय मी.
कामावर चाललाय. मी लय हिंडलो काल, त्याच्यामुळं काय झालं, चार्जिंग झाली कमी. चार्जिंग कमी झाली म्हणून म्हणलं आता असू दे, चला म्हणलं आता. आता हे दोस्ताचं हे या वेल्डिंगचं दुकान आहे ह्यांचं. ठीक आहे, हे असं सेफ्टी डोर वगैरे असं तयार करते ती ना. ठीक आहे, हे पॅनल बनवतात इथं असं लावायसाठी हो काय खड्ड्यात. हे रॅक, ही लेथ मशीन, ही बेंडिंग मशीन ही. मग काय म्हणता, काय विशेष बाकी?
काय नाही, निवांत.
बरं आहे धंदा हा? चाललाय, चांगला चाललाय. बघतोय आता जाता सारखी चाललेलंच असतं तुमचं. आता निघालोय, 16% झाले. चला, ही जराट म्हणून आहेत, आमचं दोस्त आहे इथं मित्रांनो. हाय, त्यांचं दुकान आहे हे, मस्त आहे. येऊ परत भेटू. काय झालंय, 6 वाजले इथे आता डायरेक्ट 6 वाजले. एकदम शिरवाळ पडलंय. ज्ञानेश्वर हाय, त्याला सकाळी सोडायचा होता. करमलं का?
करमलंय.
करमतंय ना? मग ते काय झालं, त्याला आता 2 दिवस राहिला, थांबला. मग त्याला सोडायला जाणार होतो सकाळी, पण 11-12 वाजल्या. म्हणलं इतक्या उशिरा जायचं म्हणल्यावर कसं व्हायचं होय. म्हणून काय केलं, त्याला म्हणलं उद्याच्याला जा, आता आजचे दिवस थांब. 9ला हल्ला तर संध्याकाळपर्यंत पोचशील. लय उशिरा हल्ल्यावर कवा पोचायचा, मग रात्र झाल्यावर उपयोग नाही, आहे का नाही? मग त्याचे कपडे ही समजा थोडी मळाली होती, त्याला म्हणलं होय असं ते काय म्हणतो बाकी विशेष?
काय नाही, बसलंय ना.
हा, आणि त्याच्या चॅनलची माझ्या ह्याच्यावर कम्युनिटी दिली आहे मी, तुम्ही तेवढी चेक करा, त्याला सबस्क्राईब करा, त्याचा नवीन चॅनल आहे असं.
सगळे 2000 काहीतरी 200 झालते, पण सगळे कट होऊन
त्याचं 2000चं चॅनल होतं, पण ते गेलं जाऊन द्या आता, असं द्या. त्याच्या फोनला क्वालिटी बी नाही बरं का एवढी, साधाच फोन आहे, पण बनवतो, नाद लागलाय होय माझ्यासारखा. हा, असं द्या, गरीब आहे बिचारा, त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करून टाका, असं द्या. हा, 50 एक तरी व्हावं होती. कम्युनिटी टाकली मी, त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या चॅनलची लिंक देतो, असं द्या. तर बाहेर काय चाललंय ते जाऊ तू बस. करमतंय ना? असं भिजवलं ह्याच्यावर इथं.
जोडली बघ, पाणी येतंय का बघा बरं.
इथं पाणी
नारळात नारळात.
येस, मग चाललंय तिकडे झाडून काढायचं. चलून दे. आणि काय झालंय, तुम्ही म्हणताल दादा लयच बोरिंग व्हिडिओ करतोय काय, असं विशेष काय दावा नाही व्हिडिओमध्ये. वाचतोय तुमच्या कमेंट, पण असं द्या जरा 2 दिवस थोडं बोरिंगच होणार आहे विषय, 2 दिवस फक्त असंच येईल. बघू थोडं थांबा. काय झालंय, हाही चांगलं चांगलं व्हिडिओ बी येतील, पण जरा कसं झालंय थोडं मूडच नाही मित्रांनो, खरं सांगतो मला मूड म्हणजे आता काय असं सांगावं तुम्हाला. असं नाही. ही काय इथं बी पाणी सोडलंय, ही पाणी सोडलंय हो का हे जेव ह्याला बी इकडं असं असं ते हीच गार्डनमध्ये असतंय छोटं छोटंसं काम. हाय, आता अंधारच पडेल थोड्या वेळात. ने ने कुठे गेली गाजर? ने ने
आधी जरी सांगायचं किंवा
मोबाईल बसली बघत, आधी गरज सांगायची काय नाटक लावलंय. यावती बघ आता तिकडे एक बसतोय बघत आणि पाय झालाय सगळा खांदून ओके रेडी पडेल नाही सगळं खटाखटमध्ये टकाटकमध्ये. काय झालंय आता त्याच्यात, विषय असा झालाय की आता कच मागवावं लागेल. एक हायवा मागवायचं म्हणलं तर जवळजवळ 10-15 हजार रुपये जातात. कच हायवा दगड आणावं लागतील, ते फाउंडेशन भरून घ्यावं लागेल. अंधार पडला. इकडं रेशमाच्या भाकरी चालल्यात त्या,
काय
रेशमाच्या चालल्यात भाकरी. काय केली का भाजी आज?
भाजी केली मस्तपैकी मटकीची डाळ भाजून त्याची आमटी.
मटकी. वाव, कशी आमटी केली. ज्ञानेश्वरी वाढते जेवायला. आवडते का राम भाकरी, आवडते का तुला?
हो.
आ?
हो.
त्यांच्यात पण भाकरीच जाते.
आमच्याच भाकरीत असतात की मग काय.
नाही नाही, तू जेवते का माझं बरं? नाही, भूक नाही.
आजीची वाट बघते.
डॉन.
खुर्ची किती माळावली ते पुसून.
बर बस डॉन.
डॉन डॉन
काय म्हणतो काय? काहीतरी जरा अन्याय कामाचं हे जे बघला का, लय नको येड्यागत करू.
आता काय करू?
अरे सकाळ जर तू गायब आहे, नुसता मोबाईल आणि तू मोबाईल आणि तू.
अभ्यास कर.
अरे तू दहावीला जायचं आहे बाळा आता. हम्म?
जायचंय की मी थोडंच नाही म्हणतोय.
अरे मग लय कडक असतं दहावी, तुला माहिती आहे का अभ्यासाचं? हा.
नवी सांग, नवीच अभ्यास कर बाबा चांगला.
होय रे.
नववीच वर्ष आहे.
हा.
हा.
होय ज्ञानेश्वर,
हम्म.
काय म्हणतो ज्ञानेश्वर?
काय नाही, उद्या जाणार आहे दादांना आपल्या इथून आता.
उद्या जायचं आहे तर ते, हा.
उद्या सकाळच्या जाणार आहे राजवाडे गावला.
हम्म.
आता इथं 2-3 दिवस राहिले मस्त, त्यामुळे आता काय घरचा मागा फोन आला होता, जाणार आहे.
हम्म. बरं, असू दे. चला मग ह्या गोष्टीवर डॉन थांबवायचा का व्हिडिओ?
काय?
जेवण बिवण झालं म्हणा.
सकाळी जर मी काढला असेल मग 20-25 मिनिटाचं, मग आता काय थांबवायचं.
नाही लय छोट छोट. तो तर दिसलाच नाही सकाळ, गायबच आहे तो. बरं असं चला, गुड नाईट.
आता सकाळ जर काय काय केलं मलाच आठवण नाही.